तर मी सिद्धांत आणि तुम्ही पाहताय Shetkari Vibes. तर 17 ऑक्टोबर 2025 रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असणार आहे, कुठे जोरदार होणार, कुठे येलो अलर्ट असणार याविषयीची सविस्तर माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अधिकृतपणे दिलेली आहे आणि आपण तीच माहिती सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हा आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा आणि या नकाशावरती 17 ऑक्टोबर 2025 रोजीचा हवामान अंदाज, हवामानाचा अहवाल हा प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेला आहे आणि आपण आता तो व्यवस्थित पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा भाग आहे की ज्यामध्ये नांदेड असेल, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, धुळे वर नंदुरबार आहे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, त्यानंतर पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, त्यानंतर सांगली, सातारा आणि त्यानंतर इथे कोल्हापूर, कोल्हापूरचा खालील भाग, वरील भाग आणि त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी व छत्रपती संभाजीनगर. हे जे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता हे सर्व जिल्हे हे ग्रीन अलर्टमध्ये प्रादेशिक हवामान केंद्राने दर्शवलेले आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा होतो नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा या सर्व जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. परंतु या जिल्ह्यावरती हे ढगाचं साईन तुम्ही कॉमन पाहू शकता. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी, या जिल्ह्यांमध्ये, या भागात काही ठिकाणी विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती यामधून समोर येते. तर या प्रत्येक जिल्ह्यासाठी की जेथे विजेंचा कडकडाटाचं साईन देण्यात आलेलं आहे तेथे ग्रीन अलर्ट असून तेथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल. आता त्यानंतर येतात आपल्या महाराष्ट्र राज्यातील उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर, भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम हे जे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता या सर्वच जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून देण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की येथे देखील नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांवरती, या भागावरती कशाही प्रकारचं विजेचं साईन किंवा ढगाचं साईन हे आपल्याला पाहायला मिळत नाही. याचा अर्थ असा आहे की येथे देखील पाऊस हा 17 ऑक्टोबर 2025 रोजी नसणार आहे. येथे वातावरण देखील शांत असणार आहे. तर एकूण महाराष्ट्र राज्यातील 17 ऑक्टोबर 2025 रोजीचा हवामान अंदाज काही अशा प्रकारे आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये 17 ऑक्टोबर 2025 रोजी कोणत्याच जिल्ह्यात पाऊस हा पाहायला मिळणार नाही अशा प्रकारची माहिती येथून समोर येते. तर ही होती या संदर्भातली माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.